मी रोहिणी भोईर झणझणीत रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण पालक टाकून मुगाची डाळ बनवतोय.
कढईत दोन टेबलस्पून तेल घेऊन बरोबर हात पण लावला.
आपण अर्धा चमचा राई टाकले, थोडं जिरं टाकूया चिमूटभर.
राई चांगली तडतडून घेऊया. राई तडतडल्यावर तेलात मिरची आणि कढीपत्ता टाकूया. दोन मिरच्या बारीक चिरून टाकल्यात. दोन कांदे बारीक चिरून फोडणीत टाकले. आता कांदा छान परतून घेऊया.
आपण पाव चमचा हिंग टाकतोय, एक चमचा हळद टाकली आपण. आपण सव्वा चमचा हळद टाकतोय, सव्वा का तर आपण मसाला नाही टाकला ना.
पालक आपण पहिले स्वच्छ धुतला, नंतर कापला, बारीक चिरून घेतला. साधारण दोन वाट्या पालक घेतला आपण इथे, मोठ्या वाट्यात.
आपण एक वाटी मुगाची डाळ घेते,
एक वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून आपण पालकमध्ये टाकून घेतली.
आपण अर्धी वाटी अजून घेतली, म्हणजे दीड वाटी डाळ घेतली आपण.
चवीनुसार मीठ टाका. पण अर्धा चमचा मीठ टाकलंय. आपण खोबरं टाकतोय, किसलेलं खोबरं आहे.
मी एक ग्लास इथे पाणी ॲड केलं. कुकर लावून कुकरला दोन शिट्या घेतल्या.
आपण डाळ वाफवून घेतलेली आहे. डाळ वाफवून घेतली बघा. हे बघा, फोडणी देऊनच म्हणजे करूनच घेतली ती. आणि हे बघा, दोन चमच मी मसाला टाकलाय. एक चमचा मसाला आणि एक चमचा मिरची पूड असं टाकलेलं आहे मी, पहिले नव्हतं टाकलं. थोडासा गूळ टाकतोय, थोडाच गूळ टाकलाय, आम्हाला गूळ आवडत नाही ना डाळ. ती चिंच टाकतोय बघा, चिंच टाकतोय. दोन चमच चिंच टाकले आपण मोठे.
आवश्यकतेनुसार पाणी टाकून डाळ घोटून घेतली. आणि आता तयार आहे आपली डाळ पालक. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.